नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
हो, जय भीम.
नमस्कार, आपण पाहत आहात शिवशाही न्यूज. आज इंदापूर तहसील कचेरी येथे आलो असता इंदापूर तालुक्यातील कळंब या गावचे सामाजिक कार्यकर्ते श्री गोरख अण्णा खंडाळे हे माननीय तहसीलदार जीवन बनसोडे साहेब यांच्या विरोधात उपोषणास बसलेले आहेत. त्यांचं म्हणणं आहे की तहसीलदार साहेब हे ज्येष्ठ वयोवृद्ध नागरिकांना अवमानकारक भाषा वापरतात व कचेरी येथे तहसीलदार साहेब यांच्या ऑफिसमध्ये आले असता तुम्ही आम्हाला जास्त शिकवू नका, तुम्ही इथून बाहेर जावा अशी अर्वाच्य भाषा वापरल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते गोरख अण्णा खंडाळे करत आहेत. तर आज आपल्याबरोबर गोरख अण्णा खंडागळे आहेत. अण्णा, याविषयी आपलं काय मत आहे?
नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता गोरख खंडागळे बोलतो. वर्ग 1 2च्या जमिनी वर्ग 1मध्ये रूपांतरित झाल्यानंतर
अण्णा बोला.
त्याचं लॉक काढण्यासाठी आम्ही तहसीलदार साहेबांच्याकडे गेलो. राहुल डोंबाळेंनी मला नेलं की म्हणले पैसे मागितले जाते, तिथं 50,000 रुपयाची मागणी केली होती. पुरावा उपलब्ध नसल्यामुळं ते नाव काय मी जाहीर करू शकत नाही. पण तहसीलदार साहेबांनी जे वागणूक आम्हाला दिली ती अतिशय घृणास्पद आहे. त्यामध्ये ज्यावेळेस ते कागदपत्र आम्ही घेऊन तहसीलदार यांचं थंब घ्यायला गेलो लॉक काढण्यासाठी, त्यावेळेस तहसीलदारनी पत्र आम्हाला आम्ही मागून घेतली त्यांच्याकडनं. पण ते तुम्ही कोण आहे आम्हाला विचारलं, तुम्ही कोण आहे? म्हणलं मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मग तुम्हाला कोणी इथं बोलवलं? तर म्हणलं याच्याबरोबर आलो आहे मी, राहुल डोंबाळेबरोबर आलो आहे. मग हा कोण आहे? तर हा माणूस कुठं आहे, म्हणजे ज्याचं लॉक काढायचं आहे तो माणूस कुठं आहे? तर ह्यांनी सांगितलं की तो भाऊ आहे माझा आणि मी आलो आहे त्याच्या वतीनं. मग म्हणले ठीक आहे, म्हणले जाऊ आता. म्हणले द्या ती कागदपत्र. मग कागदपत्र मागितली असता ते म्हणले तुम्हाला जा म्हणून सांगतोय ना, अशी दम देऊन भाषा वापरली. त्यांना म्हणलं का जा म्हणून सांगताय, ते द्या ना कागदपत्र. म्हणलं तुम्हाला परत एकदा सांगतोय, जावा तुम्ही इथून. आणि ज्यावेळेस आम्ही बाहेर यायला निघालो त्यावेळेस जीवन बनसोडे यांनी परत हाक मारली आणि खंडागळे मऊ लागलं म्हणून कोपऱ्यात खांदू नका अशी अर्वाच्य भाषा वापरली. आणि त्यावेळेस आम्ही माघारी वळलो आणि त्यांना विचारलं, काय मऊ लागलं, कुणाला मऊ लागलं, काय केलं आम्ही, कुठं खांदलं आम्ही कोपराने? ठीक आहे म्हणले, जावा जावा. आणि मग त्यानंतर बाहेर आलो आणि व्यथित झालेल्या अवस्थेमध्ये तहसीलदारने असलं अर्वाच्य भाषा वापरल्यामुळं आम्ही उपोषणाचं घंटानाद आंदोलन करून उपोषण करण्याचं नोटीस दिलं आणि आज आम्ही उपोषणाला बसलो आहे. पण तहसीलदार हे बेजबाबदार अधिकारी वाटते, बोलण्यात संयम नाही, ज्येष्ठ नागरिकाचा कसं बोलावं त्याचं भान त्यांना नाही. त्यांचा वरदहस्त हा कोणतरी मोठा असणार आहे. आता जोपर्यंत ते स्पष्ट होत नाही तोपर्यंत आम्ही नाव घेऊ इच्छित नाही त्यांचं, पण वेळ आल्यावर निश्चितपणे घेऊ. आम्ही त्यांना सांगितलं आहे, तुम्ही हे बोलताय त्याची माफी गेटवर येऊन मागा, नाहीतर ह्याच्या पुढचं आंदोलन ह्याच्यापेक्षा उग्र स्वरूपाचं असेल असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. या ठिकाणी OBC समाजाचं आंदोलन चालू होतं, तिथं ते आले, पण त्यांनी आमच्याकडं पाहिलं नाही. ते जाणीवपूर्वक त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केलं, हे आम्हाला जाणीव झाली. पण त्यांचा वरदहस्त कोणतरी मोठा आहे आणि कोणतरी मंत्री संत्री कोणतरी त्यांना पाठिंबा देत आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्याच्या पुढचं आंदोलन ज्यांनी ह्यांना पाठिंबा दिला आहे किंवा ज्यांच्या जीवावर हे बोलते तिथं आम्ही आंदोलन करण्याच्या विचारात आहे. त्यांनी इथे येऊन माफी मागावी आमची आणि इथून पुढंचं वर्तन चांगलं ठेवावं. तुम्ही शासकीय नोकर आहे, आमचे नोकर आहे तुम्ही, आणि बाहेर जा म्हणून सांगता, ही बिल्डिंग तुमची नाही, ही जनतेच्या पैशातून तयार झालेली, साकार झालेली इमारत आहे. तुम्हाला काय एक हक्क नाही असं आम्ही त्यांना सांगतो. आणि स्वतः नीट वर्तन ठेवा, घटनेचा अवमान होईल अशी भाषा वापरू नका असं आम्ही त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे.
यावरती तुमची मागणी एक आहे की तहसीलदार साहेबांनी आपली माफी मागावी.
हा, माफी मागावी इथे येऊन आणि इथून पुढचं वर्तन सुधारावं. आम्हाला काही त्यांच्याकडून नको आहे, भीक नको, पण कुत्रावर अशी म्हणायची वेळ आज आमच्यावर आलेली आहे. त्यांचे जे स्वभाव आहे तो तहसीलदार पदाला शोभणारा नाही असं वाटतंय आम्हाला.
ठीक आहे, पाहत रहा शिवशाही न्यूज इंदापूर.